वचनपूर्ती शब्दांची, विचारांची, कर्तव्यांची, गतिमान विकासाची. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आजपर्यंत आठ हजार दोनशे कोटींपेक्षा अधिक निधी मंजूर केल्याबद्दल हातकणंगले लोकसभा मतदारसंघातर्फे खासदार धैर्यशील माने साहेब आपले खूप खूप आभार. तसेच माननीय खासदार धैर्यशील माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोल्हापूर व सांगली जिल्हा समस्त शिवसैनिक.
आत्ताच सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्यानंतर जी महाराष्ट्र शासनाने क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केली होती ती ऐकण्याचा निर्णय गेला आणि चोवीस जानेवारीला सर्व संबंधित घटकांना नोटिसेस काढल्या. हे ऐकून खूप आनंद झाला. माननीय देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठा समाजाला फसवलं नाही, टिकणारं आरक्षण दिलं. हे महाराष्ट्राच्या उच्च न्यायालयाने ज्यावेळेला दिलेल्या आरक्षणावर मोहर उमटवली त्याच वेळेला सिद्ध झालं. महाराष्ट्रात नवीन सरकार आल्यानंतर महाविकास आघाडीने ही केस सुप्रीम कोर्टामध्ये नीट चालवली नाही. मराठा समाज कसा मागास आहे आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या हे त्यांना सर्वोच्च न्यायालयानं पटवून देता आलं नाही. पन्नास टक्क्याच्या वर असाधारण एक्स्ट्रॉर्डिनरी स्थिती निर्माण झाल्यानंतर देता येते. एक्स्ट्रॉर्डिनरी स्थिती महाराष्ट्रामध्ये मराठा समाज इतक्या मोठ्या संख्येने मागास असल्यामुळे निर्माण झालेले हे ते सिद्ध करू शकले नाहीत. हे क्युरेटिव्ह पिटिशन सर्वोच्च न्यायालयाने ऐकण्याचा निर्णय घेतल्यानंतर जवळजवळ सिद्ध झाला आहे. मला हे मान्यच आहे की क्युरेटिव्ह पिटिशन चालायचे आहे, सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देणार माहिती नाही आहे, परंतु महाविकास आघाडीला ही केस नीट लढवण्यामध्ये इंटरेस्टच नव्हता, हे त्याच्यात अनेक घटना आहेत. आत्ता महत्त्वाचं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि आम्ही सगळेजण, प्रामुख्याने उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आम्ही सगळेजण कायदे तज्ज्ञांची फौज उभी करून सर्वोच्च न्यायालयाला काही गोष्टी लक्षात आणून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. उदाहरणार्थ, आधीच्या निर्णयामध्ये मराठा समाजामधली श्रीमंती, मराठा समाजातलं पुढारलेपण दाखवण्याचा प्रयत्न झाला, ती वस्तुस्थिती नाकारता येणार नाही, पण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज मागासलेला आहे आर्थिक आणि सामाजिक, ह्याच्याकडे मला असं म्हणता येणार नाही की न्यायालयाचा दुर्लक्ष झालं, पण हे न्यायालयाच्या लक्षात आणून द्यायला महाविकास आघाडी अपयशी ठरली की एका बाजूने आमदार किती मराठा समाजाचे, खासदार किती मराठा समाजाचे याची मांडणी, याचा याचा एका अर्थाने उल्लेख निकालामध्ये येत असताना डबेवाल्यांमध्ये मराठा समाजाचं पर्सेंटेज किती, हमालांमध्ये मराठा समाजाचं पर्सेंटेज किती, माथाडीमध्ये मराठा समाजाचं पर्सेंटेज किती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीचा साईज हा विभागणी होता होता किती छोटा झाला आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने प्रामुख्याने हा मुद्दा जो उपस्थित निर्णयामध्ये केला की दोन हजार आठ साली बापट कमिशनने जो समाज मागासलेला नाही तो लगेच पंधरा वर्षामध्ये मागासलेला कसं होतं, याचं कारण प्रचंड लँड होल्डिंग मधलं डिव्हिजन झालं, मोठ्या प्रमाणावर निसर्ग लहरी झाला, शेती परवडण्या परवडे परवडण्याशी झाली आणि त्याच्यातून मराठा समाजातली गरिबी वाढत चालली. ही वस्तुस्थिती ही लक्षात आणून द्यायला पाहिजे होती. आता मोठ्या प्रमाणात कायदे कायदेतज्ञांना बरोबर घेऊन, चांगले चांगले वकील लावून, वारंवार दिल्लीमध्ये जाऊन नीट डिस्कशन करून सर्वोच्च न्यायालयाने ही जी संधी दिलेली आहे क्युरेटिव्ह पिटिशन ऐकण्याची, त्याचा महाराष्ट्राचं माननीय एकनाथजींच्या नेतृत्वाखाली असणारा असणारं सरकार या संधीचा फायदा घेईल. मला आशा वाटते की जर नीट मांडणी झाली तर सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलेलं आरक्षण हे पुन्हा एकदा मराठा समाजाला मिळू शकतं आणि मराठा समाजामध्ये जो असंतोष आहे, ही अस्वस्थता आहे की आम्हाला मिळालेलं आरक्षण फेटाळलं गेलं तर आमचं काय होणार, ती अस्वस्थता संपू शकते. मला हे मान्यच आहे की हा आशावाद आहे, माणूस आशेवरच जगतो आणि तो आशेवर जगताना आशा व्यवहारात येण्यासाठी प्रयत्न करतो. तो प्रयत्न आणि एकनाथजी आणि त्यांची सगळी टीम आम्ही सगळे मिळून करू याचा मला पूर्ण विश्वास आहे.